उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
त्या जमिनीचा मूळ मालक मी रितसर शासकीय कर भरून घेतली जमीन, अनिल गोवर्धने. Nashik जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील मौजे सांजे गावातील गट नंबर 729 ही जमीन वडिलोपार्जित एकत्रित कुटुंबाची असल्याचे अमोल वाघचौरे, रमेश वाघचौरे यांनी सांगितले होते. तसेच गौबाई येसू पवार यांनी दोन्ही वाघचौरे कुटुंबियांना विश्वासात न घेता 2.75 एकर जमीन परस्पर अनिल भगवान गोवर्धने यांना विक्री केल्याचा दावा वाघचौरे कुटुंबियांनी केल्यानंतर अनिल भगवान गोवर्धने यांनी सर्व जमीन गौबाई पवार यांच्याकडून सर्व शासकीय नजराणा भरून रीतसर खरेदी केली असल्याचे सांगत कुठलीही बेकायदेशीर जमीन खरेदी न केल्याचे सांगत रीतसर पत्रव्यवहार केला आहे. तसेच वाघचौरे कुटुंबातील काही लोकांनी प्रसार माध्यमांना खोटी माहिती दिली, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचे देखील गोवर्धने यांनी सांगितले. याबाबत अधिक माहिती अनिल गोवर्धने तसेच गौबाई पवार यांनी दिली आहे.
माझ्या आईची जमीन होती, त्यांचे खाते फोड झाले, मग नाही विकली अनिल भाऊला.
पण ते आता
त्यांचं काय म्हणणं आहे का आम्हाला द्यावा, मी कशी देऊ?
मग कसे काय देणार आहे? जर समज नातेवाईक ते म्हणतात का नातेवाईक आहे, पण इतक्या दिवस कुठं गेले होते नातेवाईक?
कसले ना नाते, कसले नाते
नाहीच आहे ना. मग पैशासाठी ते नातेवाईक बनवतात. हं?
हो, नाही नाही नातेवाईक राहते आता पैशासाठी कोणी लबाडी झपाडी करत
हा.
तुम्ही कोण आहे यांच्या?
मुलगी आहे आईची. आई
त्यांचं म्हणणं आहे का ही जमिनीत आमचा हिस्सा आहे, ते कोर्टात गेले, मोजणीला त्या दिवशी.
पण मग आजी असतानाच नाही ना वाटप करेल ते तर आईला पण माहित नाही ना. आईनं जेव्हा आजीनं जेव्हा वाटप करेल ते मग त्यांचा इकडं काही संबंध नाही ना. मग त्यांच्याकडे जास्त जमीन आहे तर मग ती आम्हाला, आम्ही जर दावा केला तर ती बी अर्धी भेटू शकते ना आम्हाला. हं? मग ती का नाही देते? हं? तिला तर 2.75 एकरच जमीन आहे ना, मग त्यांच्याकडे 7 एकर राहते. हं? मग नेहमी आहे ना आम्हाला द्यावं. मग नातेवाईक आहे ना, जर आम्ही त्यांच्या कोणी नातेवाईक लागतोय तर मग त्यांना 7 एकर जमीन आहे तर मग ती देऊन आम्हाला 2 एकर द्यावं, बरोबर आहे का नाही? हं? मग ते का नाही करते तसं? हं?
खोटे दावे लावायचे
खोटे दावे करतात, खोटे दावे लावतात. इतक्या दिवस नातेवाईक नव्हते ना, आता कसे ते पैदा झाले नातेवाईक?
जमिनीसाठी कोणी
का पैशासाठी खोटे दावे करून पैसे लुबाडण्याच्या मागे लागलेले ते.
यशवंत. आता काय म्हणणं आहे, माझ्या हजार पैसे जमीन आहे. मी बी अनिल भाऊला विकली. हो, मी कशी देईल? त्यांचा काही त्याच्यामध्ये हिस्सा नाही, संबंधच नाही.
संबंध नाही.
तुमच्या कधी झाली?
हो. 88 साली झाली.
78 तुमच्या माझ्या आईनेच.
करेल ते. आता मी एकुलती एक असल्यावर मग आता ते नाव माझं लागलं गेलं. काय सांगाल, मी माझी जमीन आहे, मी ओपले अनिल भाऊला. मला पैसे.
मी अनिल भगवान गोवर्धने, राहणार सांजेगाव. माझी मिळकत मौजे गट नंबर 729 ही मी नामे गौबाई येसू पवार ह्या मूळ मालक आहेत, यांच्याकडनं मी ही जमीन कायम खरेदीने घेतलेली आहे. त्यासाठी लागणारी रीतसर शासनाला जो काही ही जमीन पूर्वी भोगवट वर्ग 2 होती, तर मी शासनाला 75% नजराणा भरून भोगवट वर्ग 1 केली आणि ही माननीय कलेक्टर साहेबांची ऑर्डर आहे, त्याचा नंबर आहे SR number 34/24. त्याच्यानंतर ती जागा जनरल झाली आणि त्याच्यानंतर पूर्ण कायदेशीर पूर्तता करून मी या जमिनीची खरेदी केली. त्याच्यानंतर हा तहसीलदार साहेबांचा हा निकाल आहे, त्याचा सुद्धा नंबर आहे SR number 109/24. हा निकाल माझ्या बाजूने लागला आणि त्याच्यानंतर नोंद नंबर 2424 मंजूर झाली आणि माझ्या नावाने हा सातबारा झाला. तो मी तुम्हाला इथे दाखवू इच्छितो. तुम्ही सातबारा बघू शकता, क्लास 1 झालेला आहे. आधी ती जागा क्लास 2 होती. गौबाई ही एकुलती एक एकच नाव होतं. कुठे इथे एकुका पद्धत म्हणजे एकत्र कुटुंब पद्धत जी काही असते ती कुठेही नाव नाही आहे, फक्त गौबाई येसू पवार हे नाव कमी झालं आणि माझं नाव लागलं अनिल भगवान गोवर्धने, जागा क्लास 1 झाली, हे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी जागा विकत घेण्याच्या पूर्वी सरकारी मोजणी सुद्धा केली होती, गौबाई पवार यांच्याच नावाने केली होती. त्याचा सुद्धा नकाशा, सरकारी मोजणीचा नकाशा हा माझ्याकडे आहे, हा तुम्हाला दाखवू शकतो मी. हा सरकारी मोजणीचा नकाशा. तर मला सांगायचं एवढंच आहे की सर्व कायदेशीर बाबी मी पूर्ण करून मी शासनाचा रीतसर नजराणा भरून मी ही जागा खरेदी केली. आता माझं नाव लागले सातबारा आणि मी जमिनीचा आता मी मालक आहे. तर मागे काही परवा अमोल वाकचौरे आणि त्यांच्या कुटुंबियांनी जो काही माझ्याबद्दल जे बेताल वक्तव्य केलं, त्याला कसल्याही प्रकारचा कागदाचा पुरावा नाही, फक्त बोलायचं म्हणून बोलले. परंतु माझ्याकडे सर्व सबळ पुरावे आहेत. ही जागा रीतसर मी कायदेशीर पूर्तता करून घेतलेली आहे. त्यांचं फक्त जागेवर आता त्यांचा पण लगतचा सातबारा दाखवू इच्छितो मी. 731 गट नंबर आहे, फक्त 31 गुंठे जागा आहे आणि ही टोटल जागा मी गौबाई यांची 2.75 एकर, ही पूर्ण 2.75 एकर आणि त्यांची 31 गुंठे, त्याच्यात त्याचा चुलत चुलतेची 15 गुंठे, म्हणजे त्याची 15 गुंठे आहे तिथे. तो पण सातबारा मी दाखवू इच्छितो. तो ती पण जागा करतो आणि ही पण जागा करतो आणि म्हणजे आणि नंतर बोलतो की नाही जागा माझी आहे, जी जागा मी करतो म्हणजे माझी आहे. तर मला एक सांगायचं आहे, हे थोडक्यात त्याचं काय आलं, हे अतिक्रमण झालं.
जर ह्या आजींनी जमीन विकायची, हे स्वतः मालक आहे, यांना जमीन विकायचा अधिकार आहे, यांनी मला विकली. यांचा मेडिकलचा प्रॉब्लेम होता, यांना जागा विकायची होती, कोणी जागा घेत नव्हतं, मी ती जागा घेतली. तर हा म्हणतो की माझा कब्जा आहे. तर मला एकच म्हणायचं की मी सर्व शासनाची पूर्तता करून जागा घेतलेली आहे, ती जागा लिगली माझी झालेली आहे. आणि आता तो तिथं कुठल्याही प्रकारचा तो म्हणतो मी कोर्टात गेलो, बनावट दावा दाखल केलेला आहे. तुम्हाला एक हे पण सांगतो की सर्व डॉक्युमेंट माझे 2024चेच आहे आणि त्यांनी दावा पण 2024लाच दाखल केला, कारण की त्याला हे माहीत होतं की जमीन मी घेणार आहे. मग तो याच्या आधी झोपला होता का? तो म्हणतो माझ्या 5 पिढ्यांपासून जागा आहे, 82 साली आजीचं नाव लागलं सातबाऱ्यावरती, तेव्हापासून आजीचंच नाव आहे 82 सालापासून तर आतापर्यंत. तो 2024ला मुद्दाम बनावट दावा त्यांनी दाखल केला आणि मुद्दाम मला त्यांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला. पण तरी माझा गावातला विषय असल्यामुळे त्याला मी अजून काही बोललो नाही. तरी पण मी जे काय आहे तुमच्या मार्फत मी त्याच्यावर जे काय कायदेशीर गुन्हा मी 100% त्यांच्यावर दाखल करणार आहे. फक्त मला आता तुमच्या मार्फत एकच निवेदन द्यायचं आहे शासनाला की समजा एखादा जमीन मालक आहे, तो बाहेरगावी असतो आणि तो काही त्याची जमीन उचलून नेऊ शकत नाही, तर तो नंतर जेव्हा येतो जागेवर तो लगेचचा शेतकरी काय करतो, त्याचा थोडासा काही तुकडा असतो तो लगेच ही पण जागा ताब्यात घेतो आणि सांगतो की माझा कब्जा आहे. तर मला शासनाला तुमच्या मार्फत हेच सांगायचं आहे की जे काही आता हे जे कब्जेभाई म्हणतात स्वतःला की ही जागा माझी आहे आणि मुद्दाम कोर्टात जातात, बनावट दावे दाखल करतात आणि मूळ मालकाला हॅरेसमेंट देतात, त्यांना खूप त्रास होतो मूळ मालकांना, त्यांना स्वतःच्या जागेचा उपभोग घेता येत नाही. मग ते काय करतात, ह्या दावे तर चालू असतात 10-15 वर्ष, त्याचा निकाल लागत नाही, तर मूळ मालकांना हा खूप फार मोठ्या प्रमाणात अन्याय होतो. तर मला शासनाला हे सांगायचं की या कब्जे जे काही आहे कब्जे स्वतःला कब्जेदार समजतात दुसऱ्यांच्या जमिनीवर, तर त्यांना रीतसर त्यांच्यावर नवीन कायदा आणून एक कठोरात कठोर कायदा म्हणजे त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन मूळ मालकाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जे स्वतःला म्हणतात की माझा कब्जा आहे, माझा कब्जा आहे, त्यांचा कुठल्याही प्रकारचं उतारावर नाव नसतं, गाव नसतं, शेतपिकावर नाव नसतं, फक्त स्वतःला माझी जमीन समजून घेतात आणि मूळ मालकाला ते त्रास देतात. तर त्यांच्यावर झालेला हा न्याय त्यांनी अन्याय झालेला आहे, तर मूळ मालकांना न्याय मिळावा एवढंच मला तुमच्या मार्फत शासनाला मी निवेदन देतो की एक नवीन चांगला एक कायदा आणून मूळ मालकांना तुमच्याच पोलीस प्रोटेक्शनमध्ये जागा त्यांना परत देण्यात यावी, ही माझी नम्र विनंती.
आणि मी म्हातारीला.